भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आजची रेसिपी आहे गोभी पराठा. खूप भारी लागतो, दिसायला इतका सुंदर, चविष्टही तितकाच लागतो. चला तर आता साहित्य पाहूया. तर इथं मोठा गोबीचा गड्डा घेतलेला आहे, पांढरा शुभ्र आहे आणि ह्या दिवसामध्ये खूप असे मोठे मोठे गड्डे येतात आणि चांगले असतो गोबी गड्डे. आता यातला अर्धाच भाग मी घेणार आहे, जेवढा आपल्याला बनवायचा आहे तितकंच तो काढून घ्यायचा आहे. आणि पिठामध्ये सुद्धा पाणी न वापरता टोमॅटो प्युरी वापरून आणि गोबी वापरून मस्त पराठा आज करणार आहे. आता हा किसून अशा पद्धतीने घ्यायचा आहे, किसून झालेला आहे किंवा तुम्ही मिक्सरमधून सुद्धा फिरवून घेऊ शकता. आणि एक चमचा तेल घालू कढईमध्ये, त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं आणि मोहरी घालून घेऊ. जिरं मोहरी तडतडली की लगेच आपण त्याच्यामध्ये आता आलं लसणाची पेस्ट टाकू. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे त्याच्यामध्ये. आणि आता शेजवान चटणी एक चमचा घेतलेला आहे, त्याच्याऐवजी तुम्ही लाल तिखट किंवा मिरची घेऊ शकता. एक चमचा मॅगी मसाला घेतलेला आहे आणि गोबी किसून घेतलेला एक वाटी तो आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. चवीनुसार मीठ घालून आता हा परतून घ्यायचा आहे. थोडीशी हळद टाकून घेऊ त्याच्यामध्ये आणि उग्रवास असतो याला म्हणून थोडासा परतून घ्यायचा, परतल्यामुळे उग्रवास येत नाही आहे. आता हे परतून झालेले आहे पहा, एका ताटामध्ये काढून घेऊ आणि गार करून घ्यायचं आहे. म्हणजे पराठा ज्या वेळेला आपण सारण भरतो म्हणजे गरम असला तर तो फुटतो, म्हणून थोडासा गार करून घ्यायचा आहे. आणि इकडं गार होतच आहे, वरून कोथिंबीर घालून घेऊ आणि तोपर्यंत कणिक मळून घ्यायची आहे. आता त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही त्याच्याऐवजी मैदा घेऊ शकता गव्हाच्या पिठाऐवजी. चवीनुसार मीठ घालून घेऊ, अर्धा चमचा हळद टाकू पिठामध्ये. आणि आता प्युरी घालायची आहे, थोडी थोडी प्युरी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे, फक्त प्युरीमध्येच मळायचं आहे. आणि ते टोमॅटोची प्युरी आणि गोबी हे याचं इतकं कॉम्बिनेशन मस्त लागतं ना, नक्की करून बघा, चवीला भन्नाट लागतं. मग मुलांच्या टिफिनमध्ये म्हणा किंवा ऑफिसला जाणारे लोक असतात त्यांच्या टिफिनमध्ये म्हणा, इतकं भारी लागतो. मग जरी भाजीला काय तुम्ही नाही दिला तर नुसता जरी तो पराठा खाल्ला तरीसुद्धा मस्त लागतो किंवा सॉसबरोबर छान लागतो, दह्याबरोबर छान लागतो. आता हे मळून झालेले थोडंसं तेलाचा हात घेऊन आता हे बाजूला ठेवून द्यायचं. आणि पीठ मळल्यानंतर थोडा परत एकदा तो मऊ करून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये सारण भरायचं, म्हणजे मस्त त्याच्यामध्ये सारण मावतं. आता हे तयार झालेले पीठ आणखीन थोडंसं मऊ करून घेतलेलं आहे आणि गोळा काढून घेऊ. जेवढा तुम्हाला पाहिजे तितकाच गोळा घ्यायचा आहे, जास्त नाही. आता ह्याची वाटी तयार करून घेऊ. जसं पूर्ण आपण पोळीमध्ये पुरण भरतो ना तसं ते भरून घ्यायचं आहे.
आणि आता भरपूर असं भरून घ्यायचं सारण त्याच्यामध्ये. आणि हे हा गार जरी झाला पराठा इतका चविष्ट लागतो ना, मस्त लागतो. आणि तेच पंजाबकडे तुम्ही गेलात ना, पराठेच पराठे भरपूर त्यांच्याकडे. पराठे म्हणले की ऑप्शन असतो, आलू पराठा, मुली पराठा, गोबी पराठा, पराठाच पराठा असतो. आणि त्यांची मेन एक रेसिपी म्हणजे सरसो के सार आणि मक्की की रोटी, हे तर फेमसच आहे. आता हे काय करायचं, आता गोळा अलगद थोडंसं पीठ टाकून लाटून घ्यायचं आहे. म्हणजे मैद्याचं पीठ कसं चिवट असतं आणि आपण गव्हाची कणिक जी असते ती चिवट जास्त नसते, मग आपण म्हणून अलगद ह्याला लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं लाटून घेऊ. आणि तुम्ही कधी खाल्लात का प्युरी वापरून पराठा? तो त्याच्यामध्ये नक्की करून बघा, खूप भारी लागतो. आणि मला तुम्हाला काय शंका वाटली तर मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला सांगते तुम्हाला काय शंका वाटली तर. आता हा दोन्ही बाजूनी तूप टाकून मस्त भाजून घ्यायचा आहे पराठा. आणि तूप किंवा बटर टाकलं ना त्या पराठ्याला चव एक भारीच येते. नसेल तुम्हाला दोन्ही आवडत तर मग तेलामध्ये सुद्धा तुम्ही दोन्ही बाजूनी तेल टाकून परतून घेऊ शकता मस्त. आणि जो दुसरी दिवशी जर तुम्ही पराठा खाल्ला असाच मऊसूत राहतो. आणि गावी जर तुम्ही कोण जाणार असाल तर मस्त हा पराठा करून घेऊन जाऊ शकता, इतका भारी हा पराठा लागतो. आता हे दोन्ही बाजूनी भाजून झालेले आता काढून घेऊ डिशमध्ये. दुसराही असाच भाजून घ्यायचा आहे. गरमागरम आपले पराठे तयार झालेले आहे. आता मग तुम्ही दह्याबरोबर खावा, सॉसबरोबर खावा, खोबऱ्याच्या चटणीबरोबर खावा, भरपूर ऑप्शन आहेत त्याला. वरून थोडंसं आता बटर ठेवू आणि तुम्हाला ओपन करून दाखवते. इतकं छान असं गरमागरम वाफाळ त्याला आपला पराठा तयार झालेला आहे. पहा, भरपूर सारण भरलेला. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.